विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोपिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोपिला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोपिला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोपिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोपिला. तोहा विठ्ठल बरमा, तोहा माधव बरमा, तोहा विठ्ठल बरमा, तोहा माधव बरमा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तोहा विठ्ठल बरमा, तोहा माधव बरमा, तोहा विठ्ठल बरमा, तोहा माधव बरमा. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, विठू नामात रंगला, विठू नामात रंगला. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाला दिशा.
वाटला मेघ तुमचा गळा, मस्तकाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राहुळा.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली.
जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठुमाऊली.
उठ बाळू, उठ. तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. बाळू, आजपासून तू निश्चिंत राहा. जो कोणी मला मोठ्या प्रेमाने भजतो व अंतरीचे प्रेम मला अर्पण करतो, त्याची सर्व चिंता, सर्व काळजी मी स्वतः वाहतो. तू निश्चिंत आपल्या घरी सुखाने संसार कर. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
बाळू, अरे बाळू, माफ कर मला बाळू, माफ कर. मी जास्तीची हाव नको करायला पाहिजे होती. तुझी बैल घरी आणली, लय मोठी चूक केली मी. त्या दिवशी रात्री माझा सगळा मळा जळून गेला. गरीबाला त्रास दिल्यावर काय फळ मिळतं हे कळलं मला. रात्री माझा बाप माझ्या स्वप्नात आला, त्यांनी मला तुझी थोरवी सांगितली. बाळू, गावात तुला लय शोधलं, तेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं तू पंढरपूरला गेलास म्हणून.
मागचा पुढचा कसलाही विचार न करता तुझी माफी मागायला इथवर आलोय. माफ कर बाळू, मला माफ कर. बाळू, आजपासून मी कोणाला त्रास देणार नाही. हे बघ बाळू, तुला जसे जमतील ना तसे पैसे दे माझे.
पाहिलात मंडळी, विठ्ठल नामात तल्लीन होणाऱ्या भक्तांची साक्षात काळजी विठुराया कशी वाहत होते. पांडुरंगाच्या कृपेने सावकाराला पश्चाताप झाला आणि उन्मत्त सावकार बाळूच्या चरणी नतमस्तक झाला. कधीही वारीला न जाणाऱ्या बाळूला पहिल्यांदाच वारी केल्यामुळे वारीचा याची देही याची डोळा प्रचिती आली आणि देव पहावयासी गेलो आणि देवाची होऊन गेलो अशी अवस्था प्राप्त झाली. माणसा माणसात भगवंत शोधावा, भुकेलेल्याला अन्न द्यावे, तहानलेल्याला पाणी, गरजवंतांची गरज भागून मानवता या एकच धर्माची शिकवण आपल्याला या वारीनं दिली. असा हा द्विगुणित आनंद वारीशिवाय कुठेही पाहायला मिळत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, सोहळा म्हणजे आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाची. धन्यवाद.